Audio Jungle.
अपेक्षा करतो की ती घटना किंवा नारा पार्क हा आपण लोकांसमोर जनतेसमोर मांडावा हीच आपल्याकडून अपेक्षा. सगळ्यात पहिले मी नारा पार्कचा जो घटना घटना आहे किंवा नारा पार्कचा जो इतिहास आहे मी दोन मिनिटांमध्ये आपणासमोर सांगू इच्छितो. जो नारा पार्क दोन हजारमध्ये नागपूरच्या डीपी प्लॅनमध्ये सँक्शन आहे त्याचा मी एक दोन मिनिटांमध्ये आपल्यासमोर ठेवतो की दोन हजारमध्ये नागपूरच्या विकास आराखड्यामध्ये नारा पार्कला एकशे तीस एकर जागा आरक्षित आंदोलन करण्या करत्या आई बहिणींना एक पाचशे मीटर दूरवर रोखण्यात आलं. उन्हा तानामध्ये बारा एक दीड दोन वाजेपर्यंत त्यांना उन्हात ठेवण्यात आलं आणि सांगितलं गेलं की तुम्ही जर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इथूनच सरळ जेलमध्ये टाकण्यात गेल्या जाईल. त्यामधल्या दोन तीन महिला चक्कर येऊन पडल्या. वनिता सांगोडे नावाची आमची बहीण आहे तिच्या पायावर मोटरसायकल पडल्या गेली ती दुखापत झाली आणि आतमध्ये जाऊन यांनी टिप्पर जेसीबी बुलडोजर युपी राज करून त्यांनी आमचा पेंडॉल आणि आमचा अस्मितेचा असलेला पंचशील ध्वज यांना पाडण्यात आला. अक्षरशः तुमच्या काही मीडियावाल्यांनी इलेक्ट्रॉनिक्स मीडियांनी काही मोबाईलमध्ये त्याच्या क्लिप आहे. आणि त्यानंतर इथे थांबले नाही. मला सुद्धा त्या स्पॉटवर जाण्यासाठी रोखण्यात आलं. पण मी तेव्हा पोहोचल्यानंतर तिथला जो पोलीसचा आणि महानगरपालिकेचा जो ऍटिट्यूड होता जो त्यांचा हिटलरशाहीपणा होता आता त्या हिटलरशाहीमध्ये किंवा त्या प्रशासन आणि शासनामध्ये कुठं पाणी मुरलं मला सांगता येणार नाही पण एकंदरीत मी सगळ्यात विसरलो की तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पण आमच्या समाजाची दिवाळी ही या शासन आणि प्रशासना समाजाची दिवाळी पूर्ण हे खराब केली. आणि त्या प्रकरणामध्ये आमच्या जाती दंगला घडून आणण्याचा यांचा प्रयत्न होता असा मी आरोपच नाही करत आहे की त्यांनी ते करून दाखवलं आहे. पण आपण नागपूरवासी एकदम खूप शांततामय आहे. आणि हे विकास भाऊन सांगितल्याप्रमाणे की तुम्ही दोन वर्ष काम करता दोन वर्षानंतर निघून जाता पण शहरातली शांतता टिकवणं हे आपली काम आहे. तोच आम्ही त्या दिवशी अनुभव प्रचिती करून दिली. आम्ही कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही. पाडलेला झेंडा आमचा पंचशील आम्ही रीतसर तो त्या ठिकाणी लावला. आम्ही बुद्धवंदना घेतली आणि त्या पंचशिलाचं आम्ही पावित्र्य कायम ठेवलं.
ठीक आहे. Okay thank you.
कार्यवाहीसाठी नागपूर सुधार करण्याकडे प्रकरण सोपवले. त्यानंतर दोन हजार पाच ला भूसंपादन अधिकारी यांच्या पत्रानुसार नागपूर सुधार प्रन्यासला पत्र पाठवून कागदपत्राची पूर्तता करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविले. दोन हजार पाच ला पार्कच्या विकासासाठी जागा संपादित करण्यासाठी नागपूर सुधार प्रन्यासने माननीय जिल्हाधिकारी यांना कळविले. दोन हजार सत्तावीस एक दोन हजार पाच ला भूसंपादन अधिकारी अधिनियम अठराशे चौऱ्याऐंशीच्या कलम त्रेपन्न अ दोन नुसार विशेष भू अर्जन अधिकारी नागपूर यांच्याकडे भूसंपादनासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी वर्ग केली. सत्तावीस एक दोन हजार पाच लाच एन I T act एकोणीसशे छत्तीसनुसार नागपूर शहराचा आणि तदनुसार नागपूर महानगर विस्तार आणि विकास सुष्टबद्ध रीतीने व्हावा हा नागपूर सुधारचा मुख्य उद्देश. दोन हजार पाच लाच एकोणतीस एक दोन हजार पाच ला विशेष भूसंपादन अधिकारी नागपूर याच्या पत्रानुसार नागपूर सुधार प्रन्यासला अर्जाजित अंदाजित रक्कम सात लाख सात करोड चौपन्नच्या वन थर्ड टू थर्ड पाच करोड तीस लाखचा भूसंपादनाचा कार्यवाहीसाठी रक्कम जमा करण्याचे कळविले. सव्वीस नऊ दोन हजार सहा ला पाच करोड तीस लाख रुपये धनादेश भूसंपादन अधिकारी यांच्याकडे एनआयटी कडून सुपूर्द करण्यात आला. दोन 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 हजार अकराला विशेष भूसंपादन अधिकारी नागपूर यांनी पत्रानुसार कार्यालयीन खर्चाकरिता किरकोळ खर्चाकरिता परत अकरा लाख पन्नास हजार रुपये जमा करण्यास सांगितले. नागपूर सुधार प्रन्यासचे प्रन्यासने अकरा लाख पन्नास हजार रुपये हे भूसंपादन अधिकारी यांच्याकडे पाठविला. त्यानंतर तेरा सहा दोन हजार आठ ला विकास कार्याकडून ऑफर मागवण्यात आल्या. म्हणजे त्यावेळेस त्यांनी एनआयटीने टेंडर मागवले की हे आमच्याकडे आता यांच्याकडे पुरेसा पैसा अवेलेबल नसल्यामुळे यांचा आम्ही टेंडर मागवल्या गेल्या. त्यानुसार दोन हजार आठ ला ठराव घेऊन एक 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 हजार अडुसष्टनुसार तिन्ही ऑफर रद्द करण्यात आल्या. दो दहा दहा दोन हजार दहा ला शासनाच्या पत्रानुसार पार्क विकसित करण्यास कारणास्तव पर्याय देण्यात आले. चिन्नास्वामी मुदलियार यांनी पार्कचे आरक्षण कायम ठेवण्यासाठी माननीय उच्च न्यायालयात येथे पिटिशन दाखल केली. मान्य उच्च न्यायालय नागपूर आदेशानुसार पी आर खारिज करण्यात आली. विशेष भूसंपादन अधिकारी यांनी दोन हजार पाच ला दिलेला पाच करोड रुपयाचा निधी जवळपास बारा वर्ष जवळ ठेवून सत्तावीस सात दोन हजार बाराला सॉरी सत्तावीस तीन दोन हजार सतराला विशेष लँड ऍक्विजिशन अधिकारी यांनी नागपूर सुधार करण्याचे घेतलेले पैसे परत पाठविले. आणि तेरा सात दोन हजार सतराला ही जमीन मोकळी करण्यासाठी ठराव घेण्यात आला. अठरा सहा एक दोन हजार एकोणीस ला रिट पिटिशन मान्य उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. संबंधित कास्तकार बिल्डर आणि संबंधित त्या जागेचे मालकाकडून.
दोन हजार तेवीस ला ठराव क्रमांक पाच खाजगी विकासाकरित विकासाकडून जमीन मालकांना योग्य मोबदला एफओआयचे मागून संपूर्ण खर्च खाजगी विकासाकडून करण्याच्या अटीवर मंजूर करण्यात आली. त्यानंतर दोन हजार चोवीस ला नागपूर सुधार प्रन्यासने स्थानिक वृत्तपत्रामध्ये याचं टेंडर काढलं की ह्या बगीच्याचा विकास करायचा. असा हा एकंदरीत नारा पार्कचा दोन हजार पासनं तर दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा विक पार्कचा घटनाक्रम आहे. आता याच्या संबंधित मी काही आपणास डॉक्युमेंट दाखवू इच्छितो की दोन हजार सहा ला पोलीस हे पोलीस नव्हते त्या दिवशी हे त्या दिवशीचे हे कुठेतरी शासनाकडून प्रशासनाकडून बिल्डरकडून आलेले व्यक्ती होते.
जरीपटका पोलीस स्टेशनचे.
त्यांनी कुठलीही आमची मदत न करता आमच्यावर एक टाईपचा हल्ला केला. मी हा हल्ला म्हणतो. इथंच थांबतो. जय भीम.
सगळ्यांचे धन्यवाद. सतरा तारखेला तुम्ही ना मीडिया वाल्यांना दाखवल्या त्यामुळे सगळ्याला माहीत झाला आणि वीस तारखेचे बी धन्यवाद.
हा. ह्या सव्वीस तारखेला आम्ही जो झालेला आमच्या हल्ल्याचं एक प्रबोधनात्मक किंवा त्याचा निषेध करण्यासाठी निषेध सभेचं सव्वीस तारखेला आयोजन केलं आहे. तुमच्या मार्फत मी आवाहन करतो की त्या निषेधार्थ सभेला तुम्ही पण संबोधन करावं. जय भीम जय भारत.